तुम्ही संत आहात एक लक्षात ठेवा. अशी चुकीची धारणा स्वतःमध्ये ठेवू नका की जो व्यासपीठावरून खूप मोठे मोठे प्रवचन देतो तो संत आहे. संत कोण आहे? की जो भगवंताशी नेहमी संपर्कात असतो, आतमध्ये त्याची जी कनेक्टिव्हिटी असते तो तो संत. आणि जो पैशासाठी स्वार्थासाठी इकडे तिकडे वळवळतो तो जंत. तो या व्यासपीठावरून त्या व्यासपीठावर, त्या व्यासपीठावरून त्या व्यासपीठावर असा वळवळत राहतो. तो कशासाठी वळवळतो? पैशासाठी वळवळतो. तो जंत. तुम्हाला वाटेल स्वामीजी काय हे जंत आणि संत आपल्या मनातलं काही सांगतायत की नाही? संत हा जो शब्द आहे सन धातूपासून आलेला आहे, जो शाश्वत अस्तित्वामध्ये प्रतिष्ठित आहे, ज्यांनी स्वतःला जाणलेलं आहे की मला जन्म नाही, मला मृत्यू नाही, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल. पंढरीच्या आत्म्यातला जो विठ्ठल आहे, जो अनुभवाला येतो कमी जास्त प्रमाणात, तो संत. आणि जंत म्हणजे काय? जो स्वतःला समजतो की अमुक अमुक तारखेला माझा जन्म झाला आणि अमुक अमुक तारखेला मी मरणार, त्याला जंत म्हणतात. भगवान श्रीकृष्णांनी वापरलेला शब्द आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात मी कोणाच्या भानगडीत पडतच नाही. ना दत्ते कस्यचित पापम न चैव सुकृतम विभुः अज्ञानेन आवृतम ज्ञानम तेन मुह्यन्ति जंतवः.